काही चेहऱ्यांसोबत आपलं भलतंच connection असतं. कधी चेहरा ओळखीचा असतो तर कधी अनोळखी. तो चेहरा तुमच्या जवळच्या व्यक्तीचाही असू शकतो किंवा रोज सकाळी आरशात दिसणारा तुमचा स्वतःचाही. कधी तो चेहरा आपल्याला हातात घ्यायचा असतो तर कधी आपल्याशिवाय इतर कोणी पाहूच नये असा वेडा हट्ट असतो. आता ही कविता ऐकताना बघा, तुम्हाला आठवतंय का तो चेहरा? आठवणीतला चेहरा. व्हिडिओ बघून झाल्यावर pramodiniला subscribe करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण फुकट येते. तो चेहरा विसरून कसं चालेल? हं? <laughs> तो चेहरा विसरून कसं चालेल ज्याला हसायला कारण लागत नाही. तो चेहरा विसरून कसं चालेल ज्याला हसायला कारण लागत नाही. त्याला हसून मात्र बोलता येतं, त्याला हसून मात्र बोलता येतं, रडायला कारण मात्र सुचत नाही. मनधरणी करायला येते, मनधरणी करायला येते, पण मन ताब्यात मात्र ठेवता येत नाही. <laughs> वागता येतं मनासारखं, वागता येतं मनासारखं, मनाविरुद्ध मात्र करता येत नाही. एकदा तरी पारखून घे स्वतःला, एकदा तरी पारखून घे स्वतःला, मी कुठे काही हरवत तर नाही? हं? <laughs> मी कुठे काही हरवत तर नाही? आपल्या जीवलगा माणसांना विसरून तर जात नाही? कुणीतरी आठवण काढतंय तुझी, कुणीतरी आठवण काढतंय तुझी, हे विसरून मात्र चालणार नाही. कुणीतरी आठवण काढतंय तुझी, हे विसरून मात्र चालणार नाही. मनापासून हाक मारून तर बघ एकदा, हं? मनापासून हाक मारून तर बघ एकदा, नाही येणार असं होणारच नाही, नाही येणार असं होणारच नाही.
आता गालातल्या गालात गोड लाजून झालं असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि हो, तुमच्या आवडत्या चेहऱ्याला ही कविता पाठवायला मुळीच विसरू नका. कविता आवडली असेल तर लाईक शेअर करायला मुळीच विसरू नका आणि सबस्क्राईब जर आत्तापर्यंत केलं नसेल तर प्लीज करा, प्लीज करा. <laughs> डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या लिंक्स दिलेल्या आहेत. Follow me on Instagram, Facebook आणि यूट्यूब. तोपर्यंत जस्ट फील it.